आहोत. जुने आणि पारंपरिक असं एकोणतीस वर्षाची परंपरा असणार अंगापूर वंदनकरांचं ओपन bailgada शर्यत मैदान मित्रांनो पार पडत आहे. पाठीमागं फाटी वगैरे बघू शकताय, पाऊस वगैरे कसलाच नाही आहे मित्रांनो. सुंदर अशा पद्धतीचं आयोजन नियोजन मित्रांनो या मैदानामध्ये होत असतं आणि यात्रेचं पारंपरिक मैदान आहे, त्यामुळे यात्रेचे पारंपरिक मैदान हे मित्रांनो अतिशय सुंदर अशा पद्धतीचे होत असतात, आपल्याला देखील मित्रांनो माहीत आहे. त्याच पद्धतीनं या वर्षीचंही अंगापूरकरांचं यात्रेचं पारंपरिक मैदान पार पडत आहे आणि या मैदानामध्ये कोणकोणते नंदी पाळण्यासाठी आले आहे ते आपण आपल्या लाईव्हमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर जर मित्रांनो नवीन असाल तर आपल्या YouTube channel Devdatta More D M subscribe करायला विसरू नका. चला तर आता मित्रांनो बघूयात. शुभ सकाळ मित्रांनो. bakasur आलाय मित्रांनो, दाखल झाला आहे अंगापूर मैदानामध्ये आणि व्हिडिओ पण आपण टाकलेले आहे. फाटी वगैरे बघू शकता मित्रांनो, सुंदर अशा पद्धतीची फाटी वगैरे आहे. bakasur दाखल झालेला आहे मित्रांनो मैदानामध्ये. पाऊस वगैरे कसलाच काही नाही आहे, बघू शकता मित्रांनो. सुंदर अशा पद्धतीचं आयोजन नियोजन प्रत्येक वर्षी असतं आणि यात्रेचं जुनं पारंपरिक मैदान आहे. आता या मैदानामध्ये कोणकोणते नंदी पाहण्यासाठी आले आहेत आपण मित्रांनो बघूयात. bakasur मित्रांनो दाखल झाला आहे आणि आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओ पण टाकलेला आहे, ते पण तुम्ही जाऊन मित्रांनो बघू शकताय. चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा मित्रांनो. या ठिकाणी बघू शकताय मित्रांनो तुम्ही. नमस्कार,
नमस्कार.
काय नाव आहे
कुंदन द्या
मित्रांनो? नांद्या पण दाखल झाला आहे, आबा डोंगरेंचा वायचा नांद्या पण दाखल झाला आहे.
वायचा आबा डोंगरेंचा
कसं नियोजन आहे नांद्याचं आज?
नियोजन आज आहे की बाजीबर छोट्याच्या कोराळे.
कुठल्या बाजीबरोबर पळणार? छोट्या कोराळ्यांच्या बाजीबरोबर पळणार आहे. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
धन्यवाद.
बघू शकता मित्रांनो, नांद्या पण दाखल झाला आणि छोट्या ड्रायव्हर यांच्या बाजीबरोबर आज पळताना दिसणार आहे मित्रांनो आपल्याला. गट अजून निघाले नाहीत. अमर चव्हाण bakasur आलेला आहे मैदानामध्ये, आपण व्हिडिओ टाकला आहे, बघू शकताय. गट अजून निघाले नाही, थोड्या वेळात गटाला सुरुवात होईल. तेजस पवार त्यांनी थोडीशी हिंट दिली पायऱ्याबाबत, जरा बघू शकताय तुम्ही पण मित्रांनो. नियोजन टॉपचंच आहे आजच्या मैदानामध्ये मित्रांनो. तुम्हाला जर सांगायला गेलं तर bakasur आणि चिमण्या किंवा bakasur आणि बलमा या दोनपैकी एक पैरा आहे आज.
थोड्या वेळामध्ये ते देखील स्पष्ट होईल मित्रांनो, तुम्हाला थोड्या वेळातच दाखवतो. तर जे काही नंदी मैदानात दाखल झाले ते तुम्हाला दाखवतो. चॅनलवर मित्रांनो कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करून घ्या. पन्नास पन्नास नाही आहे कोण अजून तरी. बलमा अजून नाही आलेला, दाखवतो तुम्हाला. तेजस पगार नक्कीच येऊया कधीतरी बघायला. ओके, ते नंदी आले ते पण दाखवतो तुम्हाला. काय नाव बैलाचं,
शंभू.
कुठनं आलाय?
राजगड वेल्ला.
राजगड कलाकारांचा शंभू पण या अंगापूर मैदानात दाखल झाला आहे, बघू शकताय. किती वाजता निघाला होता?
पाच वाजता निघालो होतो वरून सकाळी.
होय का?
हो.
मग कसं नियोजन आज कोणाबरोबर पळणार आहे काय?
दत्ता गायकवाडांचा राजा आहे.
दत्ता गायकवाडांच्या राजाबरोबर पळणार आहे.
हो.
ड्रायव्हर वगैरे कोण असतात काय?
ड्रायव्हर पिल्या ड्रायव्हर बावधनचा.
बरं चालेल. गट वगैरे काय अजून निघालेले नाही आहेत.
नाही, लॉट नाही निघाले ना अजून.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
धन्यवाद.
थोड्या वेळामध्ये मित्रांनो गट वगैरे पडले की तुम्हाला पळताना दिसेल. तेजा DEVDATTA MORE D M. भरपूर नंदी अजून त्या बाजूला पण आलेत, ते पण तुम्हाला दाखवतो. bakasur आलाय मैदानात दाखल झालाय आणि आपण व्हिडिओमध्ये व्हिडिओ पण टाकलाय चॅनलवरती, आपल्या जाऊन बघू शकताय तुम्ही. mathur मित्रांनो या मैदानामध्ये नाही, चौधरवाडीला पाहणार आहे. बकासूरचा पायरा थोडासा मित्रांनो सस्पेन्स आहे, पायरा टॉपच आहे. फक्त दोन टॉपच्या नंदींपैकी एक कोणता तरी पायरा आहे, तो थोड्या वेळामध्ये क्लिअर होईल. कारण बैल पण आत्ताच मित्रांनो मैदानात उतरला आहे, त्याच्यामुळे लगेच काय बॅट वगैरे किंवा बोलता येत नाही. थोडासा वेळ जाऊन द्या, चॅनलवरती अपडेट नक्कीच देऊयात आपण. गट थोड्या वेळात निघतील मित्रांनो, कमिटी वगैरे आलेली आहे. चौधरवाडीचं पण मैदान आहे आणि अंगापूरचं पण मैदान आहे. असे दोन मैदान आहेत मित्रांनो आज ओपनची. bakasur दाखल झाला आहे मैदानात मागाशीच मित्रांनो, व्हिडिओ पण आपण टाकलेला आहे.
अजून कोणते कोणते नंदी आले ते पण तुम्हाला दाखवतो. पाऊस वगैरे नाही आहे कसलाच. तेजा या मैदानामध्ये नाही आहे, तेजा चौधरवाडीला. चौधरवाडी आणि अंगापूर अशी दोन मैदान आहेत आज वेगवेगळे ओपनचे. बकासुर दाखवतो, तिकडेच निघाले. जाता जाता हे नंदी बघूयात आपण सगळे कोणते कोणते आलेत ते. काय नाव आहे तो? उमऱ्या. कुठनं आलाय? कुठला आहे? माळशिरसवरून आलाय. माळशिरसकरांचा उमऱ्या पण दाखल झालाय बघा अंगापूर मैदानामध्ये. कसं नियोजन आहे आज, काय कोणावर पळणार आहे? चाळीसगावचाच बैल आहे का? ह्याच्या आधी कधी पळाली का जोडी? पहिल्यांदाच पळणार आहे. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. पहिल्यांदाच जोडी मित्रांनो पळणार आहे. लॉट वगैरे थोड्या वेळात पळतील त्यावेळेस तुम्हाला पळताना दिसेल. थोड्या वेळातच मैदानाला सुरुवात होईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, लाईक वाढवा. राजा नाही आहे मित्रांनो, सुदेश डोने राजा नाही आहे. चिक्या कृष्णा जाधव चिक्या नाही आहे. चिक्याची तब्येत बरोबर नसल्यामुळे चिक्या आरामवरती आहे. चिक्याकडे दोन्ही पण मैदानामध्ये दिसणार नाही तुम्हाला. तात्या पवार शुभ सकाळ, नमस्कार. बकासुर दाखवतो मित्रांनो, आलाय तो. आणि चॅनलवरती व्हिडिओ पण पोस्ट केलेला आहे, त्या ठिकाणी पण तुम्ही बघू शकताय. थोडा आराम करतोय मित्रांनो. आपल्या सर्वांचे आवडते विश्वा ड्रोन, या बैलगाडी क्षेत्राचा तिसरा डोळा. काय सांगता, कसं काय मैदानात?
काय आपल्या जिल्ह्याचं मैदान आहे आणि यात्रेचं मैदान आहे पारंपरिक.
हां, हम्म. किती वाजता आलाय?
सात साडेसातला.
साडेसात वाजता आलाय. पारंपरिक मैदान आहे, बकासुर पण दाखल झाला आहे. प्रत्येक पारंपरिक मैदानात येत असतो. काय आनंद आहे.
आज आनंद आहे.
<laughs> ड्रोन वगैरे असणार आहे ना आज आपलं?
हो.
चालेल, शुभेच्छा. लाईव्ह मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, लाईक वाढवा, पटपट पटपट लाईक करून घ्या. लाईक वाढवा मित्रांनो पटपट. नाना मित्रांनो या मैदानामध्ये नाही आहेत, नाना चौधरवाडीच्या मैदानामध्ये आहेत. अंगापूर मैदान आहे हे, दोन मैदान आहेत आज ओपनची. लाईव्हला बहुतेक मित्रांनो एस टीच आहे, बघू शकता. बघा मित्रांनो, आपणा सर्वांचा आवडता बकासुर साहेब. बऱ्याच वेळ मित्रांनो कमेंट करत होता, दाखल झाला आहे मागाशीच. या ठिकाणी बघू शकताय तुम्ही.
ज्या नाही आहे मित्रांनो, काही सांगता येत नाही, अपडेट काय मिळालेलं नाही. bakasur तर आपला दाखल झाला आहे बघा. बऱ्याच वेळ तुम्ही कमेंट वगैरे करत होता, बघू शकताय. नुकतंच दाखल झालं आहे मैदानामध्ये मित्रांनो. लाईक लाईक वाढवा मित्रांनो, पटपट लाईक वाढवा. नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करून घ्या. थोड्या वेळामध्ये मित्रांनो सुरुवात होईल मैदानाला. लॉट वगैरे पडले नाहीत अजून, थोड्या वेळामध्ये पडणार आहेत. एक अर्ध्या तासामध्ये सुरुवात होईल. तेजस पकारे धन्यवाद. हो नक्कीच मित्रांनो, थोड्या वेळात. आत्ता एवढ्यातच दाखल झालं आहे मित्रांनो. भरपूर प्रवास करून यावं लागतंय. Prashant Devkate good morning, good morning. जुनं पारंपरिक मैदान आहे मित्रांनो आणि अशा जुन्या आणि पारंपरिक मैदानामध्ये आपला bakasur नक्कीच मित्रांनो पळत असतोय. यात्रेच्या मैदानामध्ये तर हमखास bakasur असतोयच मित्रांनो. ओपन आहे, ओपन ओपनचं मैदान आहे. हो नक्कीच सुरेश गोडगे घेऊया नक्कीच. आत्ताच एवढ्यात दाखल झालेत. Vilas Dighe good morning, Sugriv good morning. नक्कीच नक्कीच. सचिन जाधव ते सर्जा मित्रांनो या मैदानामध्ये नाही आहे. सर्जा तुम्हाला चौधरवाडीच्या मैदानामध्ये पळताना दिसेल. थोड्या वेळामध्ये मध्येच सुरुवात देखील होईल. दोन मैदान आहेत मित्रांनो ओपनचे, एक चौधरवाडीचं एक आहे आणि आपले अंगापूरचं एक आहे. या ठिकाणी एक नंदी दाखल झाला आहे, बघू शकताय तुम्ही. काय नाव आहे त्याचं?
इंद्रा.
इंद्रा. कुठून आलाय?
मुळशी.
मुळशीवरून आलाय. किती वाजता निघाला होता काय?
हम्म. चार वाजता निघालो होतो.
चार वाजता.
हम्म.
इंद्राचं नियोजन कसं आहे आज, कोणाबरोबर पळणार आहे?
आपला मित्रच आहे इकडचा, लक्ष म्हणून बैल आहे, त्याला झोपायला आज.
बरं, मग ह्याच्या आधी गाडी पळाली का कधी?
नाही, पहिल्यांदा.
पहिल्यांदाच पळणार आहे. चालेल, ठीक आहे. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
धन्यवाद.
मित्रांनो थोड्या वेळामध्ये मैदानाला सुरुवात होईल. लॉट वगैरे पडले नाही त्याच्यानंतर तुम्हाला पळताना दिसतील.
जेवढे काही नंदी आत्ता मैदानात दाखल झालेत ते तुम्हाला दाखवतो. आता या ठिकाणी तर बैलापाशी कोण नाही आहे, बघू शकता तुम्ही. लाईक लाईक वाढवा मित्रांनो, जवळ भरपूर लोक तुम्ही आता लाईव्ह बघताय. व्हिडिओ लाईक करा, लाईक करा, पटपट लाईक करा. चिमण्या चौधरवाडीला पळणार आहे. मैदान हिंदकेसरी आहे काय? पारंपरिक तर आहे मित्रांनो, यात्रा कमिटीने तर हिंदकेसरी म्हणूनच सांगितलेलं आहे. जवळपास एकोणतीस वर्षाची परंपरा या मैदानाची आहे आणि यात्रेचं मैदान आहे. आणि यात्रेचे मैदान म्हणजे तुम्हाला माहीत असेल, जुने आणि पारंपरिक मैदानं असतात यात्रेची, त्याच पद्धतीचं हे एक यात्रेचं मैदान आहे. चिमण्या आणि शेवाळ्यापांचा पाखरे आहे चौधरवाडीला. ओके, कॉकटेल आहे मित्रांनो, पण चौधरवाडीच्या मैदानात आहे. त्याची देखील आपण काल व्हिडिओ टाकली ती तुम्ही चॅनलवरती जाऊन बघू शकताय. गट क्रमांक वगैरे सगळं सांगितलेलं आहे. त्या चौधरवाडी मैदानामध्ये तुम्हाला मित्रांनो तेज असेल, सर्जा असेल, कॉकटेल आहे, mathur आहे, सातारा एक्सप्रेस हरीण, बलमा अजून आला नाही मित्रांनो, थोड्या मग दाखल होईल. बलमाचं देखील कमबॅक या मैदानामध्ये असणार आहे. आता भरपूर गाड्या मैदानामध्ये यायला नक्कीच सुरुवात झाली. लाईक लाईक वाढवा मित्रांनो, पटपट पट लाईक करून घ्या. आपला bakasur समोर उभा आहे. आत्ता पण तुम्हाला दाखवले मी मगाशी आणि व्हिडिओ पण आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेली आहे. आत्ताच दाखवले, थोडंसं बॅग घेऊन जरी बघितलं तरी तुम्हाला दिसेल. एवन जोडीच पाहणार मित्रांनो आज. याच्या आधी पण जेव्हा जेव्हा पळाली त्यावेळेस मित्रांनो नक्कीच प्रथम क्रमांकाची मानकरी ठरली आणि ऐतिहासिक जोडी आहे. आणि बलमाचं या मैदानापासून आपल्याला पुनरागमन दिसणार आहे. चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करून घ्या मित्रांनो. व्हिडिओला लाईक वाढवा, लाईक वाढवा, पटपट पटपट लाईक वाढवा. अजून भरपूर गाड्या मित्रांनो येणार आहेत. नुकत्याच आता गाड्या दाखल व्हायला सुरुवात झाली. अमोलराव mathur नाही, बघूया आता काय. आणि कालचे जे चौधरवाडीचे जे लॉट निघालेत ना मित्रांनो, त्या लॉटमध्ये तरी मधुरच्या नावानं दोन चिठ्ठ्या आहेत. आता मग पळतोय का नाही बघूया. bakasur आणि बलमा, प्रवीण राजा नाही मित्रांनो. आता अजून भरपूर गाड्या समोरून येत आहेत, बघताय तुम्ही. हळूहळू गाड्या यायला सुरुवात होईल. बैजा अजून तर नाही आला मित्रांनो.
bakasur तर दाखल झाला आहे आपला आणि व्हिडिओ पण आपण पोस्ट केलेली आहे मित्रांनो चॅनलवरती. बाब्या नाही आहे, बारा आणि रायना नाही आहे मित्रांनो, परवा दिवशीच पळाले, त्यामुळे कालच्या तरी चौधरवाडीच्या मैदानात पण त्याची काय चिठ्ठी वगैरे निघायला नाही किंवा नव्हता पण तो. वडकीचा पाहिजे अजून तर नाही दाखल झाला. जेवढे काही नंदी आले तेवढे मी तुम्हाला दाखवतोय. मित्रांनो थोडंसं कसं होतं, क्लिअरिटी तुम्हाला कमी दिसू शकते, कारण डोंगर भागात समोर बघू शकता तुम्ही, सगळं डोंगरच आहे. नेटवर्कचा थोडा इश्यू असतो, नेटवर्क बरोबर दिसत नाही. प्रदीप शेडगे धन्यवाद धन्यवाद, असंच प्रेम राहू द्या. जे काही नवीन नवीन आले ते तुम्हाला दाखवते मित्रांनो. काय नाव आहे याचं?
साबण.
साबण.
तांदूळवाडी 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 जेजुरी.
कुठून आलाय? तांदळवाडी जेडूरकरांचा साबण देखील दाखल झाला. याचं काय नाव आहे?
मग आपण नाव काय तुझं?
शंभू पण दाखल झालाय, बघू शकताय. कसं नियोजन याचं, कोणाबरोबर पाळणार आहे?
हीच गाडी पळणार आहे.
हीच गाडी पाळणार आहे का? बघू शकता मित्रांनो, हात साच पाळणार आहे तुम्हाला. थोड्या वेळामध्ये पळताना दिसेल, अजून लॉट वगैरे पडलेले नाही आहेत. मैदानाला सुरुवात झाली की जोडी तुम्हाला पळताना दिसेल. शुभेच्छा तुम्हाला. थोड्या वेळामध्येच मित्रांनो मैदानाला सुरुवात होईल. बरेचसे टॉपचे नंदी आलेत आणि बावधनकरांचा लक्ष आला आहे बघा समोर, समोरच गाडी आली आहे, बघू शकताय तुम्ही. नुकताच लक्ष दाखल झाला आहे, बावधनकरांचा लक्ष आला आहे या ठिकाणी. बघूया मित्रांनो, मोबाईल शेटची बाईट मी थोड्या वेळात घेणारच आहे. थोड्या वेळात मैदानात दाखल झाले की बाईट घेऊयाच, तुम्हाला परत नक्कीच दाखवतो मित्रांनो. चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करून घ्या मित्रांनो. भरपूर नंदी आता दाखल झालेत, थोड्या वेळातच तुम्हाला अपडेट देऊयात. mathur आणि अर्जुन एक हजार एक आहे. चिठ्ठ्या तर दोन मित्रांनो निघालेत काल mathur च्या नावानं चौधरवाडीच्या लाईव्ह लॉटमध्ये. बघूया आता. राजा तर नाही मित्रांनो, राजाची चिठ्ठी पण मला काय बघायला मिळाली नाही कालच्या मैदानामध्ये. बाकी जवळपास भरपूर नंदी त्या चौधरवाडीच्या मैदानामध्ये पाहणार आहेत. bakasur बलमा या ठिकाणी आहेत. बावधनकरांचा लक्ष पण या ठिकाणी आलेला आहे.
मैदानाची पुढील जी अपडेट असेल तीपर्यंत ती पण तुमच्यापर्यंत मित्रांनो थोड्या वेळातच पोहोचवली जाईल. चॅनलवरती जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करून घ्या मित्रांनो आणि व्हिडिओला लाईक करा, लाईक वाढवा. bakasur आला आहे, त्याची व्हिडिओ पण आपण आपल्या चॅनलवरती टाकली आहे मित्रांनो. थोड्या वेळ DEVDATTA MORE D M ते पण तुम्हाला नक्कीच देऊया. पूर्ण अपडेट या अंगापूर मैदानाची तुम्हाला दिवसभर मित्रांनो चॅनलवरती आपल्या मिळत राहील. तर नवीन कोण असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकनला क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतात. किरण शिरतोडे, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. विठ्ठल नाना या मैदानामध्ये नाहीत मित्रांनो, चौधरवाडीच्या मैदानामध्ये आहेत. bakasur आपला समोरच उभा राहिला आहे त्या ठिकाणी, बघू शकता तुम्ही. व्हिडिओ पण आपण पोस्ट केली, ती पण टाकलेली आहे आपण. थोड्या वेळात त्याची देखील अपडेट तुमच्यापर्यंत आपण नक्कीच पोचवू. पिस्टन नाही आहे मित्रांनो या मैदानामध्ये. या ठिकाणी तुम्हाला bakasur आहे, बलमा आहे, नांदे आहे. बावधनकरांचा लक्ष देखील आता दाखल झाला आहे मैदानामध्ये. बाकीचे अपडेट तुम्हाला थोड्या वेळातच आपण नक्कीच देऊयात. अच्युत ड्रायव्हर bakasur आलाय ना मित्रांनो, मग अशी दाखवलाय, व्हिडिओ पण टाकलाय, समोरच bakasur आहे, बघू शकता का, समोरच बांधलाय बारीक ड्रायव्हर. तुम्हाला सगळे अपडेट मित्रांनो देऊयात. थोड्या वेळामध्ये बाईट पण मी घेणार आहे. bakasur आत्ता थोड्या वेळापूर्वीच मैदानात दाखल झालाय, त्यामुळे घेतली नाही तर जाऊन थोडंसं मोहिल शेटशी मित्रांनो बोलूयात आपण, बघूयात मोहिल शेट काय म्हणतायत ते, अपडेट घेऊयात. चालतंय मित्रांनो, थोड्या वेळामध्ये तुम्हाला परत पूर्ण अपडेट देऊयात. आता जेवढ्या गाड्या आल्या तेवढ्या दाखवले तुम्हाला, अजून थोड्या येतील, मग थोडा वेळ लागेल. पुढची पण अपडेट तुम्हाला नक्कीच देऊयात. चॅनलवरती आपल्या कनेक्ट राहा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे पुढील व्हिडिओ आणि सगळे अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळतील. धन्यवाद.